कर नमस्कार.
नमस्कार कर दीदी.
नमस्कार.
नमस्कार करा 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 करा.
का विमानात
नेतो म्हणलं रवी सुदर्शन नेणार आहे.
कशाला बापा?
जाऊ विमानानं आजी दिल्लीला.
कुठं?
दिल्ली. तिथे सगळी सोय राहते आजी.
आम्हाला उचलून कोण मांडीन त्याचं?
उचलून बिचलून सगळं असतं तिथं. डायरेक्ट खुर्ची असते ती व्हीलचेअर. तिनं डायरेक्ट तुम्हाला विमानात बसवायचं आणि तिथं उतरताना पण व्हीलचेअर असते.
कुठं नेतात बापा?
हौस होईल ना आजी विमानात बसायची?
हां.
हां.
नको बापा मला.
तुमची, नानाची, आईची, सगळ्याची हौस करू विमानात बसायची.
कधी?
करून लवकरच. हां.
करा बापा.
तुमची आहे का इच्छा बसायची?
नेलं तर कोण नाही बसणार.
<laughs>
जीव येतो सगळे हौस आहे.
हौस असतीच ना.
हा.
नेऊ आजी तुम्हाला.
बरं.
एक आई, एक मराठी कलाकार आहे, तो त्याच्या आजीला दुबईला बी घेऊन गेला.
हा.
सगळीकडे घेऊन चालला ते आजीला.
हो.
शिव ठाकरे म्हणून आहे, तुम्ही टीव्हीवर पाहिलं बी असेल त्याला.
आणि कशावर नेते?
त्याच्या आजीला चालता येतं ना, तुमच्यापेक्षा जरा कमी वय असेल त्यांचं.
हं.
या म्हातारी
हां.
चालता आलं म्हणजे काही नाही. नाही चालता आल्यावर लयच बेकार आहे ना.
तर तो घेऊन जातो, तुम्हाला बी घेऊन जाऊ आजी.
काम
भले लोक पाहते लाख गणतीन.
का कामाला गेले रे बापा.
कामान कशाचे पाय गेले पायानं कामान कशाचे.
का म्हणा आजी, तुम्ही तेव्हा काही हे हो ना, दमछाक करून त्या गाडीसाठी गेल्या, काही काम नव्हतं त्या दिवशी वावरात, तरी त्या दिवशी गेले.
गाडीतल्यानं ते अर्धे होऊन बसले. नाही तर वाकडं तिकडं तरी चालता आलं असतं ना.
बरं, एक गेला त्यानं आणि दुसरा.
नाही पण वाकडं तिकडं तरी चालता आलं असतं.
दुसरा कशाने गेला?
कशाचं मग एका पायावर नीट पडत एक जरा हेच होतं ना मग. एकाच पायानं कुठं चालता येतं.
आणि आजी तसं आता तुमचं वय बी लय झालेलं आहे.
आणि बसा ना बापा.
म्हणजे
शरद म्हणे बसा, आभाळ आलं तर मी आणलं. नको बाबा, तुम्ही दोघं येत मी कशी बसू रे?
दोघं होते का ती गाडीवर?
मायलेक होते ना.
आपले नवरा बायको कोकिळा शरदन नाही काय नाही.
नाही. हो, कोकिळाच होती पण. बसा.
टिबल शीट चालल्या होत्या का तुम्ही?
आ.
टिबल शीट.
ते म्हणे सरक जरा सरक, त्यानं मग ते बसवलं, जागा केली. त्या बसल्या पण यायला टाच नाही ठेवता आली ना पाय ठेवता नाही आला.
पाय मी चाकावर ठेवला.
नाही नाही, आणि आधीच तुम्हाला गुडघ्याचे त्रास.
वाकडे पाय.
आजी त्यात नसते बी गेले ना तरी आपल्याला ज्या घरात जे गुडघ्याचा त्रास आहे ना सगळ्यांना.
नाही गुडघे नाही, वाकडेच पाय, पहिलेच वाकडे होते असे यायचे.
हो ना, वयामानामुळे झाली होती.
मग
ते वाकडे असल्यामुळं मग ती गाडी पटकन गेली.
हा.
चाक आणि किती इतकीच गेली गाडी.
आणि चालू बी नाही केली त्यानं तर, जशी चालू करणं आणि बंद करणं नुसता.
ह्या घोंगडी आहे ना, सतरंजी लोक नाही गेली.
लय तकलीफ झाली असेल आजी तुम्हाला.
लय रक्त गेलं बापा.
त्या बाया जसा
मग कसं आणलं घरी?
घरी
दवाखान्यात नेलं तसंच तिकूनच शिरलं सरकार दवाखान्यात.
तिकून तिकडंच नेलं.
सुदर्शन घरी, त्याला काय एवढं समजत नाही.
आणि त्या कोकिळाच्या
सुदर्शन लहान.
जरा लहानच आता झाले ना त्याला 10-12 वर्ष.
हम्म.
कोकिळाच्या पोराचं लहान ना शर्ट होतं ती त्याच.
शर्ट धुणं होतं तिच्यापाशी, तिला काही काड्या कुड्या आणल्या, ते फाळ बांधून घेतला पाय. चट शर्ट भिजलं होतं. आणि तसं सरकार दवाखान्यात, सरकार दवाखान्यातून वडील टाके दिले आणि झालं.
आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या पायाला काय झालं?
ते परतूरला पडले म्हणते, मला लोटून दिलं म्हणते बसल्या बसल्या.
त्यांना भास झाला तसं. ते उठता उठताच हे झालं असेल.
कोणाला ठाव बापा काय झालं.
पण नाही, हा पाय एक पाय गेल्यावर एका पायाचा काहीच उपयोग नाही ना रे.
म्हणजे लोड येतो त्याच्यावर भार.
आणि मग
त्याच्यामुळं.
एक पायानं थोडं माणूस उभा राहतो. आता हे निव्वळ
म्हातार
नाही नाही, राहतं एका पायानं आई, पण मग त्यांचं वयामानामुळे ते दुसरा पाय दम धरू शकत नाही.
गेलेला, अरे गेलेलाच पाय होता नाही. हाव ना. ते नाही धरण्याचंही एक जोर खाऊन हेच कशाचे आधीच वाकडे पाय, आणि दुसरा गेला म्हणल्यावर मग दुसऱ्या वाकड्या पायाने चालता येतं का?
कष्ट करू करू झाले रे बापा.
लय कष्ट केले आजी तुम्ही.
या रे बापा, लेकीन म्या विहिरीचे काम, बराशीचे काम. एवढी बरास या पाय त्याच्या खांबापासून इतकी बरास लंबी रुंदी. एक बरास आम्ही दोन रोज.
आणि किती रुपये भेटायचे तुम्हाला?
आ
किती रुपये भेटायचे बराचशी खांदल्यावर?
आता त्याचं कोणाला ध्यान आहे. दोन रोज जाई एक बरास, जे त्या खांबापासून इतकी.
नाही म्हणजे पैसे भेटायचे का सुगडी भेटायची खायला?
पैसे येत होते ना.
पैसे येत होते का?
हम्म. दोन रोज जाई आम्हाला बरास एक खांदाय.
लाईट होती का आजी तेव्हा? लाईट आली होती का गावात?
नाही नाही, कशाची लाईट.
कधी लाईट आली?
लाईट होती.
लाईट कधी आली गावात आठवतं का तुम्हाला?
हा.
कधी?
कधी आता मग लग्न झाल्यावर आली.
लाईट का?
हा.
म्हणजे लवकर आली गावात लाईट.
हा.
कशाचे बाबा, किती दिवसात चिमण्याच होत्या लाईटाच्या. मला आठवतं चिमण्याचं.
नाही नाही, पण ते लाईट गेल्यावर चिमण्या राहत असतील.
राखेलच लागत होतं बाबा पहिल्यांदा.
निळं रॉकेल होतं.
हा, नाही नाही, पांढरं होतं पहिलं, निळं आता मागून झालं तर ह्या पाच.
सगळ्यात पहिले पांढरं रॉकेल होतं का?
आणि मग
बरास बी कशी होती
निळा राखेल उभे हे सरकारी असे झाले म्हणून निळं आलं, नाही पहिलं पांढरंच राखेल होतं.
हम्म.
12 फूट लंबी न 12 फूट रुंदी होती बरास.
पण चिमण्या कंदील
रस्त्याच्या कडीला.
आ
मला आठवतं बाबा.
रस्त्याच्या कडीलाच.
सुदर्शन लाईट रवी.
बाराशी.
हा.
कुठालच्या केले होते तुम्ही? बर्डीकडचे केले होते का?
बडीकडच्या नाही केल्या, दर्ग्यातल्या नाही केल्या, वावरातल्या केल्या.
वावर आहेत कुठं?
ते वेल्डिंगचे वळण, ते
वळणं टाकीत ना.
हां.
सरकारी वळण, वेल्डिंगचे वळण होते.
कमलनं केल्या बापा बरा रोड ते. तिचा पंचफुलाचा दीर होता ना त्या बाराशीला.
मुकरदा.
तर ते मग मी नव्हते जात, पण ती जात होती. मला वाटतं त्याच्या देखता कुशीत बसक्यावर जाऊ.
जावाई.
हा, आता जावाई काय आणि जावयाचा भाऊ का.
हो. नाही, चालता जरी आला असतं ना आजीला व्यवस्थित, तर मग काहीच विषय नसतो.
तर मग काही नव्हतं. कुठं बी नेता येतं.
कुठं जाऊ बी शकत होत्या त्या मग.
हा.
तर शिवणीला बी गेल्या असत्या आणि कारल्याला बी राहिल्या असत्या इथे.
आता
जर पाय चांगला असता ना, तर नसत्या आल्या तुम्ही आजी इकडं मग.
पाय असले.
का आल्या असत्या?
आता मला येत नाही, येऊ वाटत नाही, ते करून खाईन, पण पाणी हे भरण्याचं हे मला घर सोडू वाटत नाही. मी माहेरात राहिले नाही महिनाभर.
पण घरी घरी येऊन राहील.
घरी राहिले. बहीण एकदा म्हणली, अगं काय जाती जाते म्हणती, काय खाती आहे का खायला काही? तर मी आणलं मग आपली मी माती खाईन पण घरात राहीन.
स्वतःच्या.
हा, भाऊ म्हणला होता ना, हे 6 महिने होऊ दे, मग वावर इकू, घर इकू आणि तुला तिथं घेऊन देऊ, घेऊन देईन मी. आणि मग दुसऱ्या वारीनं भाऊ गेला येऊन आणि दिवसालाच म्हणला होता भाऊ तसा. आणि मेवना आला बहीण मेवना तर म्हणे की, मी म्हणलं अण्णा असे असे म्हणले, तर मग मेवना म्हणला कसं आहे तो म्हण. तर मग मी म्हणलं मग नाही म्हण, ते गोष्ट काढीस तर तुम्ही म्हणा म्हणलं, मी तडक म्हणले नाही. तर मग जेव्हा ती गोष्ट काढीन आणायची तेव्हा मग म्हणा तुम्ही किती येत नाही. मी बरी म्हणलं, मी काही खा महाघोर करू नका तुम्ही, तुम्हाला वाटत असेल एकलीला कसं. नवरा मेल्यावर मी पोरगी 4 वर्ष सांभाळली तंगडीला बांधून सनी. मी का थोडे दिवस काढे का, जे पहाट चहा पाणी काम झालं की घ्यावा आणि बरबड्याला जावा, ते हिची याच्या पुढं घरी घेऊन यावा दोघी मालिकीन एवढं गठुडं. मग ते जात्यानं चढाव भरडाव. आणि एकदा ते भीमा कुंड्या होता गिरणीवर यायच्या, म्हणलं दळून दे भीमा, तर म्हणे की हो मी देतो आता, मी गिरणी बंद केली. ते म्हातारं म्हणलं अरे धीरे. मग त्यांना उजू गिरणी सुरू करून दिली. मी काय एक जिन्नस खाल्ली का?
भाजायचे नुसते मीठ मिरच्या लावून कुटके तसे गोळे गिळे.
तुम्ही एक टाइम बी जेवला ना आजी?
एक टाइम मी 2-3 वर्ष होते. आज संध्याकाळी तर उद्या संध्याकाळी.
24 तास?
24 तास.
आई लय दिवस काढले मग आजीनं.
माया इतके कोणी काढले, मला काढू वाटत नाही, पण माहेरात नाही राहिले मी. मला वाटतं ही बहीणच हे तर तिचंच कसं या भावजा हे करतात, सुद्धा बोलतात का काय, ते आपली वायली आहे पण. आणि त्याच्या घरात राहून मला काय, मी नाही येत म्हणलं.
नाही आजी, किती दिवस? 2 वर्ष?
काय?
एक टाइम जेवण?
2 वर्ष मी एक टाइम जेवण केलं. बाया नाही भाकरी खायला दुपारच्या रोजाच्या सुटल्या तर त्या ह्या झाडाखाली, तर आम्ही दोघी मायलेकीनं दुसऱ्या झाडाखाली जाऊन झोपा.
कुठं कामाला गेल्यावर का?
हा, पण मला रोजाचे पैसे ताबडतोब देत होते कोणी बी.
हा, तुमचं सगळं हातावरच होतं पोट.
हा.
आणि इतकं वावर काहीच उपयोगाचं नाही.
किती वावर होतं? 40 45.
अरे बापा, गेलं तेव्हा 1.5 नंबर होता ना, एक 15 एकराचा अर्धा आणि 30 एकराचा.
30 एकराचा एक. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही काहीतरी विशेष बनवणार आहे. इथं कोण आहे बघा, हाय करा दीदी. व्हेरी गुड. काहीतरी बोल, काय करता तुम्ही? विचार, माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला?
ते
विचार बरं, माझे व्हिडिओ आवडतात का विचार. आमच्याकडं कोण आलेलं आहे?
पिऊ माणूस.
ए दीदी, असं करा, असं करा,
<laughs> नमस्कार कर. कर नमस्कार.
नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार कर.
नमस्कार करते बरं तू.
खरं
हा करते ना.
हा, नमस्कार.
हा नमस्कार. हा चला नमस्कार करा इकडे. चल माझ्याकडे. बरं चल कर नमस्कार.
नमस्कार कर दीदी.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार करा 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 नमस्कार करा.
काल रामा करून दाखवायचा प्रयत्न करू लागला तिला, करती
नाही नाही करते ती. हा नमस्कार पिऊ. तिकडे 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 तिकडं अंक मामाकडे बघ.
ते रामा म्हणलं करते ती. पिऊ पिऊ पिऊ, इकडे बघ, इकडे बघ दीदी.
हा करा नमस्कार करा.
नमस्कार.
नाही, तिला लक्षात नाही येणं वाटतं.
त्या टोन मध्ये पाहिजे.
बघ ती कशी नमस्कार करती.
कर बेटा नमस्कार कर. बापरे नमस्कार करा.
शिंक आली दीदीला, शिंक. आणि आपण बनवत आहे, काय बनवत आहे आपण?
काय बनवत आपण?
मासे फिश.
काय
मला वाटतं बऱ्याच जणांना नॉनव्हेजचे व्हिडिओ टाकलेले आवडत नाही, पण आमच्या हाताला एक अशी मशीन लागली ती सगळ्या गोष्टी भारी भारी बनवते एकदम.
त्याच्यामुळे दररोज काही ना काही बनवतोय.
आणि सगळे ओम भाऊची कमाल आहे. तूच मागवली नाही मशीन.
हा आणि मला कोणी म्हणू नका दररोज यांच्या घरी काय करतो तू.
कुठं मासे?
आज आमचा मशीन माशांचा प्लॅन आहे.
मासे कुठं? माशाच आहे मासे.
मासे आणलेले आहेत, ते फक्त फ्राय करून बघायचे, म्हणजे उद्याचा आजचा प्रयोग आहे हा, आणि उद्या तो इकडं करायचा आहे.
ये इकडं मग. ये इकडं.
कुठं करायचं आहे? ऑफिसला.
हम्म.
ऑफिसला करायचं ना?
येतंय का? हम्म? येतो म्हणे का?
काय करायचं ऑफिसला?
ओम भाऊ, कमेंट बंद झाला.
ऑफिसला काय करायचं दीदी आपल्याला? ए दीदी,
कमेंट प्रॉब्लेम आहे.
हे बघा तिचं खेळणं पिऊकडे आहे, तर सगळं लक्ष तिचं त्याच्यात आहे आता.
आहे ना?
आता याला काही मसाला लावायचा आहे का आपल्याला?
हो लावा, त्याच्यामुळे वाट बघतो ना आपण.
ओके.
हम्म. आणि आजची स्पेशल रेसिपी तुम्हाला पियूची बघायला भेटणार आहे.
हा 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 हा
काय? हा, वरून आवाज देती. या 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 या. कोण आलं आपल्या घरी? कोण आलं?
कुठं आहे रे कमेंट?
काल पप्पा म्हणली होती.
हो
हो पप्पा, पप्पा
घेऊ तिला.
कुठे गेले?
हे बघा, या मशीनमध्ये आता फिश टाकलेली आहे आणि असा मसाला लावला होता फिशला, त्याचे पीसेस केले होते आणि ते आता दाखवते 3 मिनिटावर आलंय. म्हणजे टोटल 9 मिनिटं दाखवले होते का
9 मिनिटं आपण लावले होते.
आपण? 9 मिनिटाचं लावलं होतं, म्हणजे ते बरोबर आतमध्ये हीट मॅनेज करतं.
सोनू, ए सोनू,
कुठं?
आवाज
कशाला?
ते नाही, इथे हिला घेतलं.
तर आता 2 मिनिटं राहिलेले आहे, तुम्हाला दाखवतो मी कसं होतं तर तयार आहे.
आणला किती पडला?
काढून घ्या आता त्याला. हो नाही झालं वाटतं अजून.
नाही झाले,
झाले का?
मासे झाले असतील
अजून एक पलटी मारणे त्याला.
हां पलटी मारायची आहे.
पण याला पहिले उद्या मसाला कडक झाला बघ, वरचा शिजला का मसाला.
बघ बरं.
हा चल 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 चल.
नाही,
नाही ना, उद्या अजून 3-4 मिनिटं ठेव.
त्याला पलटे तर मारू दे.
नाही नाही, पहिले इकडून एका साईडला इकडून लाव अजून 3 मिनिटं, 4 मिनिटं लाव अजून.
पलटी नाही मारली.
फिशवर क्लिक करायची गरज नाही का?
ते फिशवर मग ते 20 मिनिटं दाखवते. रात्रभर.
हे बघा आता डबल लावून बघितलंय आणि झालंय का? वाटतंय का झालंय सारखं?
कसं होतं?
त्याला लाईट म्हणावी तशी नाही आहे वाटतं सुदर्शन.
यार जास्त नाही दिसत नाही का?
नाही झालं ते
झालं. एक पलटी मारू आपण.
मसाला. हां पलटी मारा त्याला.
काय करायचं? छान छान तुला खायला पण केलं ना, उतर ना, नको उतरू. कोण अशी उतरायला.
किती मिनिटं ठेवू?
9 मिनिटं ठेव.
लयतरी मोबाईल होती काय आता मोबाईल बघ.
हो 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 हो, जमलं.
आता खूपच झालंय का?
हे असं झालेलं आहे आता. बंद होता कॅमेरा. एकदम छान लागायला लागली चव, जशी आपण फ्राय करतो त्या पद्धतीचेच झाले.
ना ना, घ्या नाही.
आणि विदाऊट याला एकही तेलाचा थेंब न टाकता इतकी छान झालेली. तेल नाही टाकलं ना आपण याच्यामध्ये. तर आजचा माशांचा बेत खूप छान झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, असे मासे बनवलेले फ्राय. चला, भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.
भाकर घ्या.